जळगावमधील काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर जळगाव जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार शिरीष चौधरी हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा आहे व आमदार शिरीष चौधरी यांच्या मनासारखं घडेल असं सूचक विधान डॉक्टर उल्हास पाटील यांनी देखील केलंय. मात्र माझ्या मनातील इच्छा ओळखण्या इतकी मोठी महती डॉक्टर उल्हास पाटील यांच्याकडे नसल्याचा टोला लगावत आमदार शिरीष चौधरींनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण करण्यासाठी अशा अफवा पसरवल्या जात असल्याचं म्हटलंय.
शिरीषदादांच्या मनासारखं घडणार आहे.
अच्छा, कसं ते पण इच्छुक आहेत का?
आता ते शिरीषदादांच्या मनासारखं घडणार तुम्हाला कळेलच.
चर्चा आहे दादा, म्हणजे नेमकं काय ते पण येणार आहेत. मोठं भूकंप आहे का फक्त अजून?
आता मी अजून मी तर काही सध्या बोलत नाही, पण सांगतो तुम्हाला त्यांच्या मनासारखं घडणार आहे.
माझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल असं ते म्हणत आहेत. आता माझ्या मनातली इच्छा त्याने ओळखायची इतकी काही त्यांची माहिती मोठी आहे असं मला वाटत नाही. मी जिथे आहे तिथे शांतपणे स्थिरपणे उभा आहे. आमच्या कार्यकर्त्यासोबत काम करतो आहे. माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांचा मध्ये दुफळी निर्माण व्हावी किंवा त्यांच्या मनामध्ये बेदिली निर्माण व्हावी यासाठी अशा प्रकारचा जर वापर केला जात असेल अशा अफवांचा, तर तो यशस्वी होणार नाही, कारण कार्यकर्ते देखील आपापल्या जागेवर स्थिर आहेत.